कोण ओळखताय?
अरे सीत्या ओळखतोय, पांड्याला ओळखतोय, वाल वाल्मिकला ओळखतोय, पर गाव कवटळी कंसवली खट्याळ कौटळी.
हा.
पर शिरबाय आत येऊ देत ना, शिरडून म्हणतात त्याला, शिरडून.
होय.
कसली बी कवटळी असू दे, नांदूर असू दे, निवरा असू दे, अर इसबाय पशी टाप नाही चालली कुणाची.
कवटळी पण निभार पोट खेळायची.
लोंपाट म्हणजे ना भांडणाला बी तशीच.
हा.
पण इसबाईला राम राम नियमच आहे त्याला.
हा.
हा, बरं पांडून शेत्या लय चांगली.
होय.
गणितला पाठ बोलणार नाही.
होय.
बराबर असत.
वाल्मिक कोळी त्यांचं असते.
ए ते लय कडू.
हा.
लय कडू. बळमन बळमन भांडा काढणार.
खेकड्या मारतात, हाय ना? हा.
मला माहित आहे.
तुम्ही आलता नाही कवटळी?
लय भारी.
हा.
कवटळीला माझं तर माहेर घर असल्या नाही.
होय.
आमचा एक संभा होता, संभा कोळी.
हम्म.
कवटळीला संबंध आडत्याच खोराक पंढरपूरच्या.
हम्म. हा.
पण राणीचा शिरपा कोळी त्याला ऐकलं नाही का?
होय.
तुला ते माहित नाही, लय दिवसाचा.